कोण बोलताय?
अंकलेश मोकल बोलतो, राजसाहेबांचा एक Maharashtra सैनिक.
कोण बोलताय?
अंकलेश मोकल बोलतोय.
अंतर
अंकलेश मोकल.
अंकलेश.
मोकल.
हा बोला.
तुम्ही तुम्ही राजसाहेबांबद्दल चुकीचं स्टेटमेंट कसं देता हो रोज रोज?
कशाचं स्टेटमेंट हो? नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे, त्रिभाषिक तीन भाषा शिकवण्याचा राष्ट्रीय अधिकार आहे, बाल हक्काचा अधिकार आहे भारतीय संविधानातील आर्टिकल एकवीस अ खाली.
अहो आता पण तुम्ही आता पण तुम्ही भाषा, हॅलो ऐका ऐका माझं ऐका तुम्ही. आता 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 पण भाषाबद्दल तुम्ही चुकीचं मला सांगा, हिंदी भाषा हिंदी भाषा लादली जाते.
मला सांगा, तीन भाषा शिकवण्याचा अधिकार असल्याच्या नंतर आपण काय लोकांच्या लेकराला घरातल्या खिशातल्या पैशानं शिकवतो का हो?
हॅलो हॅलो तुम्ही त
अधिकारानं, संविधानाच्या अधिकारानं लेकरांना शिका.
तुम्ही तुम्ही तमिळनाडूमध्ये जावा, आंध्र प्रदेशमध्ये जावा, गुजरातमध्ये जावा, तिथे हिंदी भाषा शिकवली का जाते का बघा.
अरे तुम्ही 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 जाऊन सांगा ना तिथे शिकवा म्हणून. पण Maharashtra मध्ये फुले शाहू आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांचा जन्म झालेला आहे.
हा तुम्ही सांगा मला फक्त. आणि तुम्ही मराठी आहात, तुम्ही मराठी आहात तर तुम्ही हिंदीचा का वापर करता? हा
इथून जास्तीत जास्त शिक्षण मिळालं पाहिजे ना. राज ठाकरेचा एकट्याचा जन्म झालेला नाही. हे Maharashtra हे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि Maharashtra आणि जो शिक्षणाचं दूध पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
अहो Maharashtra शिक्षण माझं मान्य आहे, पण तुम्ही हिंदी भाषा आमच्या लादली जातोय. हा तुम्ही मराठी आहात, तुम्हाला एवढ तुम्हाला तुम्हाला एवढी पण अक्कल आहे का?
वस्तुस्थिती आहे. असं नसतंय होत, काही होत नसतंय. दादागिरी धमकीनं काही होत नाही. तीन भाषा शिकवल्या जातील, तीन भाषा शिकवल्या जातील, तीन भाषा शिकवल्या जातील, कोणी सुद्धा थांबवू शकणार नाही.
हा तुम्ही तमिळनाडूला जावा, हिंदी तुम्ही गुजरातला जावा, तिथे हिंदी भाषा शिकवली का जाते बघा. हा एवढी तुम्हाला एवढी तिथे अक्कल अक्कल आहे का? नाही तर वेल्डिंग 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 वेल्डिंगची चष्मा मारून फिरता आणि राजसाहेबांना चुकीचं स्टेटमेंट उद्या तुम तुमच्या घरा घरावर हल्ला आला तुम्ही जिम्मा जिम्मेदार तुम्ही असताल. हा
माझ्या घरावर हल्ला करण्याची धमकी द्यायची नाही, मला भीती वाटत नाही,
हा भीती वाटत नाही. उद्या उद्या मला तुम्ही गाडीमध्ये दिसलात ना, तुमची गाडीची काच फुटली जाईल, हे लक्षात ठेवा.
नाही वाटत.
प्रत्येक Maharashtra सैनिक तुमच्यावर रागाने रागाने बघणार आहे.
मी बघा, तु, तुम्ही अशा धमक्या देऊ नका.
हा धमका नाही.
संविधानिक बाजू मांडताना अशा धमक्यांना घाबरत
अहो तुम्हाला एवढं पण समजत नाही का हिंदी भाषा लादली जाते आपल्यावर? हा तुम्ही तमिळनाडूला जावा, तुम्ही आंध्र प्रदेशला जावा, तुम्ही गुजरातला जावा, तिथे हिंदी भाषा आहे का बघा.
कुणी कुणी सांगितलं तुम्हाला? राज ठाकरेंचं पत्र वाचलं का तुम्ही? तुमचं शिक्षण किती आहे? तुमचं शिक्षण किती आहे?
मग माझं ग्रॅज्युएट शिक्षण आहे, हिंदी भाषा लादली जाते म्हणून आम्ही विरोध करतो.
ग्रॅज्युएट आहेत ना, तर राज ठाकरेचं पत्र वाचलं का तुम्ही?
हा
काय लिहिलंय राज ठाकरेंनी? अगोदर तर हिंदी भाषेला विरोध केला, आता तर म्हणताय की तिसरी भाषाच नाही शिकवली पाहिजे.
पण
अरे चाइल्ड सायकॉलॉजिस्टला विचारा ना जाऊन, चाइल्ड सायकॉलॉजिस्टला
तिसरी भाषा शिकवलीच नाही पाहिजे. हा हे तिसरी तिसरी भाषा शिकवली पाहिजे. तुम्ही जावा, तुम्ही गुजरातला जावा, तिथे आहे का भाषा बघा.
सायकॉलॉजिस्टला चाइल्ड सायकॉलॉजिस्टला एखाद्या चाइल्ड सायकॉलॉजिस्टला जाऊन बोला जरा.
हा तुम्ही गुजरात मला मला एवढं तुम्ही तुम्ही गुजरात तुम्ही गुजराती आहात का?
हे पहा, तुम्ही असं विचारण्याचा अधिकार नाहीत, समजलात?
तुम्ही गुजराती आहात का? तुम्ही गुजराती आहात का की युपीचे भैया तुम्ही आहात?
माफी मागा तुम्ही, तुम्ही माफी मागा.
तुम्ही गुजराती का युपीचे भैया तुम्ही सांगा मला.
या धमक्यांना घाबरत नाही मी.
एवढं एवढं उत्तर द्या की तुम्ही मराठी आहात तुम्ही? अहो लाज वाटली नाही तुम्हाला मराठी मराठी भाषा हिंदी भाषेचा तुम्ही स्वीकार करता तुम्हाला?
या धम या धमक्यांना मी घाबरत नाही.
हा तुम्ही तुम्हाला तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
संविधानिक बाजू मांडताना संविधानिक बाजू मांडताना मला भीती वाटत नाही आणि अशा अशा भीती अशा गोष्टींना भीक घालत नाही मी, समजले का?
अहो अहो तुम्हाला एक लाज वाटली पाहिजे तुम्ही हिंदी भाषा स्वीकार करता म्हणून. हा तुम्ही तुम्हाला मी लास्ट वॉर्निंग राजसाहेबाबरोबर असं आता चुकीची जे स्टेटमेंट दिली तुम्ही ना, तर तुमच्या गाडीच्या काचा फुटतील.
अरे बाबा, राज ठाकरेंच्या राज ठाकरेंना सुधारायला सांगा, राज ठाकरेला सुधारायला सांगा त्यांना.
हा.
कोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान, शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा.
गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एका छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.